नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Kapil Patil यांनी आणखी एका समाजवादी पक्षाची स्थापना केली आहे. त्या कार्यक्रमात बोलताना Uddhav Thackeray म्हणाले की गेल्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राने भाजप shivsena युतीला 40-42 जागा दिल्या नसत्या तर भाजप 250च्या पुढे जाऊच शकला नसता. या निमित्ताने जनतेतून प्रश्न विचारला जातोय की भाजप shivsena युतीला ज्या काही 40-42 जागा मिळाल्या त्या उद्धव ठाकरेंमुळे मिळाल्या का? भाजपचे उमेदवार नरेंद्र मोदींमुळे निवडून आले हे खरं असलं तरीही शिवसेनेच्या उमेदवारांनी नरेंद्र मोदींचं नाव वापरलं नसतं, त्यांचा फोटो लावला नसता आणि नरेंद्र मोदींनी shivsena उमेदवारांचा प्रचार केला नसता तर शिवसेनेचे 18 खासदार निवडून आलेत, त्यातील 2-4 तरी आले असते का? उद्धव ठाकरेंनी भाजपला धमकी वजा इशारा दिलाय की तुमचे 400 खासदार कसे निवडून येतात तेच मी बघतो. म्हणजे Uddhav Thackeray नेमकं काय करणार? मुंबई आणि कोकणचा काही भाग सोडला तर उद्धव ठाकरेंची उर्वरित महाराष्ट्रात किती ताकद आहे? इंडिया आघाडीचा पुरता बोजवारा उडाला. ममता बॅनर्जी आघाडीतून वेगळ्या झाल्या. नितीश कुमार भाजपसोबत गेले. अरविंद केजरीवाल पंजाबमध्ये स्वबळावर लढणार आहेत. मग प्रश्न पडतो की Uddhav Thackeray भाजपला 400 जागा मिळवण्यापासून कसं रोखणार? संपूर्ण देशभरात ते प्रचाराला जाणार का? आणि गेले तर त्यांना महाराष्ट्राशिवाय कोणत्या राज्यात ओळखलं जातं का? स्वतःच्या पक्षाचे फक्त 56 आमदार असताना मुख्यमंत्री झालेले Uddhav Thackeray कोणत्या नैतिकतेने भाजप उमेदवारांचा पराभव करा असं सांगणार आहेत? आणि सांगितलं तर त्यांचं ऐकणार कोण? स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही. बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली. ज्या काँग्रेसचा बाळासाहेबांनी जन्मभर द्वेष केला त्या काँग्रेसबरोबर मुख्यमंत्री पदासाठी घरोबा केला, ते Uddhav Thackeray भाजपला तडीपार कसं करणार आहेत असा प्रश्न आता जनतेतून विचारला जाऊ लागला.